अमित ठाकरेंच्या विजयासाठी कुलदैवत कोंडजाई देवीचरणी महापूजा आणि महायज्ञ सोहळा. राज ठाकरे यांचे चिरंजीव अमित ठाकरे माहीम मतदारसंघातून पहिल्यांदा निवडणूक लढवत आहेत. अमित ठाकरे यांना निवडणुकीत चांगले मताधिक्य मिळून मोठा विजय प्राप्त व्हावा आणि भविष्यात त्यांना राज्याच्या सत्तेत मोठे पद मिळावे या हेतूने पाली येथे ठाकरे घराण्याची कुलदेवता कोंडजाई देवीची महापूजा आणि महायज्ञ सोहळा पार पडला. रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे यांच्या नेतृत्वाखाली आयोजित या कार्यक्रमाला उपजिल्हा अध्यक्ष संदीप ठाकूर, तालुका महिला सेना अध्यक्षा दीपश्री घासे, सुधागड तालुका विद्यार्थी सेना अध्यक्ष भावेश बेलोसे, प्रभाकर तांडेल, सागर कदम, नरेश भंडारी, आदेश पारंगे, रोशन बावकर, सचिन पारंगे, अर्जुन यादव आदी उपस्थित होते. धम्मशील सावंत, sanwadmarathilive, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.